आपली पूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा, रायगड, मुंबई, पालघरच्या सहकार्याने हा भव्य दिव्य असं जय तोडोबा यात्रा निमित्तानं भव्य आणि दिव्य असं 3 फेऱ्याचं मैदान आज संपन्न होतोय.
काय झालंय सलीम भाई, आसिफ भाई का थांबलंय?
अरुण शाहन शेठ जाधव विचंबे पनवेल यांचं रत्नागिरी एक्सप्रेस मगाशी पाहिला बघा. संजय 28 नंबर का गुलालाशे मानकरी यांच्याकडनं 200 रुपयाचे इनाम आलेलं, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
सुटला.
29 सुटला आणि 29 मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 29वा गट विजेता? लढत चालू आहे.
लढत चालू आहे तुझात. अलीकडे मल्हार पळतोय, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, पलीकडे इकडे बाजी मारली बाबुडा. सुंदर अशी गाडी पाहिली.
गाडी बघा, मागून गाडी बघा हो.
गड क्रमांक 29 निकालाचा आज क्रमांक 3 वरून धावलेली गाडी राजू रोहिदास शेळके डेरवली पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बाबू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, मल्हारची गाडी, गाडी सीमेला पात्र.
कसा मालक पळतोय आ,
सूर्यगाथाई दगडू निगोकर खराडेकरांचा लख्खी पाहिला बघा. अभिनंदन आपलं पुन्हा एकदा बाळादादा निगोकर आणि डेरवली पनवेलकर गाडीचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर नावडेकरांचं निर्वाज वर्चस्व, गाडी सेमीसाठी पात्र.
लकीचा मालक पॅन्ट एका हातात, परंतु वेगानं पळाला, बैला बरोबर वरती आला.
नवीन नावं सगळे रणजित सर येत आहेत म्हणून आनंद गगनात मावेना. या अनिकेत शेठ निगोकर आपलंही अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाली, लखी दावणीला आला आणि अनिकेत निगोकर आणि त्याच्या आईचं नाव बैलगाडी खेळामध्ये आता आवर्जून यायला लागलं. आणि अनिकेत शेठ निगोकर लखी बैलाचे मालक यांच्याकडनं समालोचक आणि 500 रुपये सेना माझ्याला आपलं अभिनंदन आहे.
अहो मला चावी सापडले बघा, एक घेऊन जा टू व्हीलरचे.
आणि त्यांच्या बरोबर कुमारी रिया अमोलको दुर्ंदेवाडी.